विषय असा आहे की बार्शी तालुक्यातील आपल्या खरीप हंगामाचा स्वायोजीचा विषय होता गेल्या हंगामात त्यामध्ये पिवळा मोजक या रोगाच्या वृत्तीमध्ये आपण चर्चा आम्ही करून आणि जवळपास माझ्या माहितीप्रमाणं अडुसष्ट हजार चारशे बारा अडुसष्ट हजार चारशे बारा शेतकरी सगळे शेतकऱ्यांची संख्या आहे आणि जवळपास माझ्या माहितीप्रमाणं त्र्याहत्तर हजार पाचशे चाळीस हेक्टर या क्षेत्राच्या पिवळा म्हणून जेव्हा आहे त्याचे पंचनामे केले होते आणि पंचनामे करून सगळी प्रक्रिया पूर्ण केली कशा पद्धतीच्या आधीच आपल्याला मदत विभाग होती त्या अनुषंगाने आपण तहसील कृषी या सगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून पंचनामे करून पाठवले परंतु शासनाकडं पिवळा प्रोजेक्ट या रोगाला काही तरतूद किंवा देण्याचा विषय आलेला नव्हता किंवा येऊ शकत नव्हता अशी परिस्थिती निर्माण झाली त्याच्यामुळं जे चाळीस तालुके गंभीर दुष्काळ होते त्यामध्ये आपला ऑक्टोबरला ऑक्टोबर महिन्याच्या कालावधीमध्ये आपला तालुका आपण दुष्काळी म्हणून जाहीर करून त्या ठिकाणी घेतला आणि मदत होती जवळपास एकेचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट शेतकरी मागवला आपण येण्यामध्ये यशस्वी झालो होतो पर एंट्री साडेसात हजार रुपये आणि साडेसात हजार साडेआठ हजार रुपये आपण मदत दिलेली म्हणजे जवळपास आता जंगलात तीन हेक्टर क्षेत्र आहे त्यांच्यातलं एक हेक्टर जे दुष्काळामध्ये बसले त्याला मदत मिळाली परंतु ज्यांचे पंचनामे तो हेक्टर जे आपण येलो प्रोजेक्टचे प्रोजेक्ट या रोगाचे केले होते ते ह्या निधीपासून वंचित राहिले सातत्यानं जे येलो प्रोजेक्टचे पैसे आले आणि त्याच्यामध्ये बराच पाठपुरा मी आपले तहसीलदार साहेब शेख साहेब आम्ही मुंबई साहेब या टीम ठिकाणी केलं त्या ठिकाणी आम्ही गायकवाड म्हणून आपले उपसचिव आहेत माननीय मंत्री अनिल पाटील साहेब यांनाही भेटलो आणि त्या अनुषंगाने सगळी चर्चा करत असताना आमच्या असं लक्षात आलं की आता आपल्याला पिवळा मोजाक या रोगास पैसे मिळत नाही त्यामुळं जी रक्कम तेवढीच रक्कम आहे पण तेवढंच नुकसान मिळणार होत आणि आपल्या दुष्काळाला तेवढंच नुकसान मिळणार आहे त्या अनुषंगानं जवळपास गेली दोन महिने होऊन गेलं आम्ही सातत्यानं पाठपुरावा करून काल त्या गोष्टीला यश आलं आणि कालच्या तारखेला तेवीस जुलै दोन हजार तेवीसला शासनानं आदेश दिले आणि त्यामध्ये या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सोयाबीन पिकावरील पिवळा प्रोजेक्ट रोगमुक्त उत्तरग्रस्त शेतकऱ्यांना दुष्काळ निधी वाटप म्हणजे आता त्याच्यामध्ये कारण एकाच हंगामामध्ये डबल मदत करता येईल कर जर येलो पिवळा मध्ये जर पिवळा सॉरी पिवळा मध्ये जर ही बसले असते तर दुष्काळाचे पैसे द्यात आले असते त्याच्यामुळं दुष्काळ जाहीर झाल्यामुळं या ठिकाणी आता काही शेतकऱ्यांचं आपल्या सगळ्याला माहिती आहे की कुठलंही नुकसान होणार नाही जी दक्षता मी वेळोवेळी त्या ठिकाणी घेतली आपल्याला तेल हे गेलं पूर्वी गेलं अशी परिस्थिती निर्माण होऊ नये याकरता माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब फडणवीस साहेब अजित पदार आणि अनिल पाटील या सगळ्यांकडे हा विषय गेला सातत्यानं हा विषय दोन आणिच महिने साहेब तीन दिवस माझ्या पिरियडमध्ये माझ्याबरोबर आम्ही सगळं त्यांना वेळोवेळी माहिती दिली माहिती दिल्यानंतर काल मी मुंबईला गेलेलो होतो दिवसभर आपण फ्रीमध्ये वेळ त्या ठिकाणी काम करून या ठिकाणी जे पत्र प्राप्त झालेलं आहे त्या अनुषंगानं जे चाळीस तालुके दुष्काळी घोषित केले त्याचा निधी आपल्या सोलापूर जिल्ह्याला ऑफिसला शिल्लक आहे त्याच्यामधून जा आपल्या ज्या तालुक्यातले जवळपास अडुसष्ट चार हजार चारशे बारा शेतकरी त्यामध्ये त्र्याहत्तर हजार पाचशे चाळीस हेक्टर शेतपान लाख रुपये बांधवांना या ठिकाणी वाटू शकतो ती प्रक्रिया लवकर या ठिकाणी चालू होईल आणि आपल्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी तालुक्यातल्या ता जवळपास या अगोदरही सततचा पाऊस फळबागाचं नुकसान त्यातला अतिवृष्टी पीक विमा या सगळ्या जर आपण आकडा काढला तर माझ्या माहिती तुम्हाला या बासष्ट कोटी अकाउंट असेल चारशे बावीस कोटी रुपये या पाच वर्षामध्ये मी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी नात्यानं ना। शेतकऱ्यांच्या आशीर्वादाने ना। दे सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने या ठिकाणी देण्यामध्ये किंवा त्यांना एक मदत मिळवून देण्यामध्ये यशस्वी झाल्याचा मला शेतकऱ्यांच्या काही ना काही कामाला आल्याचा खालीचा वाट त्यांच्या एक कौटुंबिक मदतीला या ठिकाणी करत असताना

अडुसष्ट हजार चारशे बारा शेतकऱ्यांचा पिवळा मोजप म्हणजे मोजप म्हणून आपण पंचनामे केले परंतु ज्यांच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये इतर पीक आहेत कांदा असेल किंवा उडीद असेल किंवा तूर वगैरे काही होती, होती। जी काही इतर पिकं होती त्या पिकाची पंचनामी झालेली नव्हती बरोबर त्याच्यामुळं एक्केचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना ऑलरेडी आपण पैसे दिलेले दुष्काळात फक्त अडचण अशी झाली होती पिवळा प्रोजेक्टचे पंचनामे केले म्हणून बसले होते आपलं घोमडं अडकलं होत तालुक्याचं हे घोमडं सोडून घेण्यामध्ये यशस्वी दोन महिन्याचा पाठपुरा केलं काय झालं नंतर आपल्याला या पास कुठे मुकावं लागलं असतं परंतु कुठल्याही तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं अडुसठ हजार चारशे बारा हजार शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही याकरता दोन महिने पाठपुरावा करून त्यामध्ये यशस्वी झाल्याचा मला मनापासून आनंद

नेत कंपनीनं थोड ती आहे त्याची कागदपत्र देतो वेळ पडत त्याच्यामध्ये परत एखाद्या शासनाला विनंती करणार आहे आणि जर शासनाकडे जर त्या कंपनीने काय शासनाला पण दाख दिली नाही किंवा काय आरोपाला करायचा प्रयत्न केला असेल निश्चितपणानं आपण त्याच्यावरती ज्या पद्धतीनं उस्माना जिल्ह्यामध्ये धाराशिव मध्ये राणा पाटील कोर्टामध्ये गेले होते कोर्टामध्ये इश्यू झाले त्या पद्धतीचा आपण प्रयत्न करू बावीस तेवीस साली विमा मिळाला होता शेतकऱ्यांना परंतु बार्शी तालुक्यातले जवळपास बावीस ते तेवीस शेतकरी त्यापासून वंचित राहिलेले होते आणि अद्यापर्यंत ते वंचित होते त्यांना अद्यापर्यंत तो पीक विमा नाही नाही एक काम करा ज्या ज्या शेतकऱ्यांना अशा काय अडचणी आहेत त्यांनी मान्य तहसीलदार साहेबांशी संपर्क साधावा कृषी अधिकारी पोलीस साहेब त्यांच्याकडे संपर्क साधावा जर काय अडचण आणखी वाटली तर मी तिथं सकाळी नऊ ते दोन अडीच वाजेपर्यंत असतोच आता कुणाच्या कुठल्या काही तांत्रिक बाबीमुळे काय असेल तर त्याच्यावरती आपण काही मार्ग काढायचे काढत सोडू शेतकऱ्यांचं मत आहे की तहसील ऑफिस आणि उशार ऑफिस म्हणजे कॉम्प्युटर ऑपरेटर नसल्यामुळे थोडीशी आम्हाला दखलत होती आमचं पण व्यवस्था त्याची तातडीने मुदत एकतीस जुलै जुलैपर्यंत आता आज तारखे आणखीन ही मुदत आहे माझी आणखीन ही सगळ्या वर्षी तालुक्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांना नम्रता आपल्या पिढ्याच्या माध्यमातून नम्रतेची विनंती आहे आणखीन ही पीक विमा पंतप्रधान पीक विमा एक रुपयात आपण भरू शकतो आणखीन ही सगळ्यांनी आपापला पीक विमा या ठिकाणी भरावा कारण आपण पाहतो की जून आणि जुलै अखंडपणाने सातशेला पाऊस पडतोय त्यामुळं जर असा पाऊस लागून राहिला तर आपल्याला आणि सुदैवाने असं होऊ नये भगवंतच्या पुन्हा प्रार्थना करतो की कुठल्याही शेतकऱ्याचं किंवा राज्याचं तालुक्याचं देशाचं जिल्ह्याचं कुठलं नुकसान होऊ नये अशी माझी प्रामाणिक भावना आहे भगवंतच्या प्रार्थना परंतु निसर्गाच्या पुढे जर कुणाचं काय चालत नाही जर कधी काय अशी दुर्दैव वेळ आली तर आपापलं पीक विम्याचं संरक्षण घ्यावं कुठं जरी काय अडचण आली तर आमची संपर्क साधावा कृषी खाता आहे तहसीलदार कार्यालय पण पीक विमा सगळ्या शेतकऱ्यांनी पेटीच्या पैकी भरावास या ठिकाणी माझी नंबर किती शेतकऱ्याला मिळून आता सतत पोलिसांचे किंवा दुष्काळ असेल त्याचा अनुदान आपण पाठपुरावा करून मंत्रालय लेवलला सर सर्व शेतकऱ्यांना मिळून दिलेला आहे आणि नवीन विहिरीसाठी अनुदान योजना जी आहे ते पण आपण आवाहन केल्याप्रमाणे अनेक लोकांनी त्याचा लाभ घेतला आहे आणखी घेत आहेत परंतु काही शेतकऱ्यांची अशी मागणी की विहीर दुरुस्तीसाठी सुद्धा काही अनुदान मिळावं विहीर दुरुस्तीला अनुदान आहे ना त्याचे प्रस्ताव देऊ द्या मंजूर करून

असं केलं तो तुम्ही प्रश्न विचारला म्हणून मी म्हणतो एखादी गोष्ट करायची म्हणल्यानंतर थोडं या गोष्टी विचार करूनच करावं लागतं विचार करणं गरजेचं आहे कारण अलीकडे पाहतोय आपण की सरकारनं किती जरी काम केली सकाळी जी टी टी व्ही कशी वाटा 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 करते तशी वाटा वाटा करणारी सकाळी नऊ वाजता माणसं आहेत मीडियाच्या माध्यमातून ज्या आयुष्यात जरी काम केलं नाही मला अभिमान आहे तुम्हाला सांगतो एकनाथ शिंदेचा देवेंद्र फडणवीसांचा आणि अजित पवार ही अशी काम करा याच्या अगोदर मी विलासराव देशमुख साहेब मुंडे साहेब ही माणसं जवळून पाहिली काम करण एकदम फास्ट काम करा आणि ही माणसं एवढं फास्ट काम करा दोन वर्षामध्ये तीस हजार कोटी रुपये जलसंपादक विभागाला फडणवीस साहेबांनी दिले एकनाथ शिंदे साहेबांनी तर नगर विकास खात्यात अमृत या योजनेच्या अंतर्गत जवळपास या अमृत दोन योजनेच्या अंतर्गत महापालिका असतील नगरपालिका असतील कितीतरी पाहण्याकरता भटन त्या संभाजीनगरचा प्रश्न असला औरंगाबादचा पाणी पुरवठा जे एका दिला बारशेला जवळपास दोनशे शहाण्णव योजना जवळपास अमृत दोन चार पैदल त्या ठिकाणी दिली आणि एवढी काम करणारी ही मंडळी तुम्हाला सांगतो तरी देखील लोकसभेला आता मला सुद्धा वाईट वाटतं एवढं ह्या आमदारांचा चार हजार कोटी रुपयाचा निधी आपण त्यामध्ये आणि एवढा निधी त्यामध्ये पैसे तरी सुद्धा काळजी पंचावन्न हजार रुपये माहिती म्हणजे काय मात्र राजभवन तुमच्या विधानसभेला आम्ही काळजी घेतो असं नाही म्हणजे व्यक्तिगत मत आहे की जी काम करणारी माणसं आहेत त्या काम करणाऱ्या माणसाला आपण सगळ्यांनी वेळोवेळी मदत करावी कारण काम करत असताना एखादी कुठली तर तोटी किंवा एखादा काही विषय राहून जातो आता मला सांगा की मी आम्ही पाच नवंद सांगितलं बाबा आम्ही कशा पद्धतीने काम करतोय समोरच्या बाजूला कशा पद्धतीने काम केले नुसते आता काय किलर गेली चालली आणि आणखी मी सांगू इच्छितो मी एक प्रमाणिक काम करणारा आहे आणखी मी सांगतो की केंद्रामध्ये माननीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सरकार आहे जरी काय काम करत असताना शंभर काम केली त्यात बोल पाच काम मनुष्य जीव नाही गोवन देव नाही किती चुकणारच नाही माणसं चुकतात आता उदाहरणार्थ कांद्याच्या बाबतीमध्ये थोडा प्रॉब्लेम आला निर्यात कोणती झाली साडेतीनशे रुपयाचं अनुदान त्यांनी जाहीर केलं तर कुठं चूक झाली तिथं दुरुस्त करायला लावणार लावणारा पुनर्प्रतिनिधी लोकप्रतिनिधी असतात आम्ही ती प्रेशराईज करून केलो दुसरा मुद्दा दुधाच्या बाबतीमध्ये अडचणी आल्या पाच रुपये अनुदान केलं आणि आणखीनही काल निर्णय झालाय की पाचच्या ऐवजी सात रुपये शेतकऱ्याला सबसिडी द्यायची सात रुपया अनुदान दुधामध्ये मिळणार आहे कालच विखे पाटील साहेबांनी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये तशा पद्धतीचा निर्णय झाला गांधीच्या बाबतीमध्ये झाला हेक्टरी पाच पाच हजार रुपयाचं नुकसान भरपाई देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला दुष्काळाच्या बाबतीमध्ये ह्याच्या अगोदर मला आठवतं की ती स्वर राजकारण करते आणि मी वेळेस माझ्या शेतातला कडपा काढायचो ज्वारी काढायचो असा जर पाऊस तिथे आला अवकाळी पाऊस वगैरे एप्रिलच्या मार्च एप्रिलच्या पिरियड मध्ये तर जवारीची जवारी बिजून जायची काळी पडायची काळाबा पण काळा पडायचा जवारी कधीच मदत नसेल परंतु आता हे जे सरकार आहे या सरकारनं मान्य शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्र्यांनी एवढं काम शेतकऱ्यांसाठी केले सर्वसामान्य आता योजना असेल आता सहा हजार रुपये आपल्या बारावी पाचच्या विद्यार्थ्यांचं असते मला आठ हजार आहेत ग्रॅज्युएशन झालं त्याला बारा हजार रुपये कुठलं सरकार पण टिंगल नाचलंही नावा अंगण वापरलं ही चार महिने करतात बॅगा आज चार महिन्या काल तर त्यावर कुठं लिहून पण एका रोडनं काय कोण मात्र झालं नाही पुढं दारा जायचेत ना सुटी त्याच्यामध्ये आज काही जी काही केंद्र सरकारच्या माध्यमातून भविष्यामध्ये ज्यादातर निधी आणण्याचा विषय असेल किंवा कशा पद्धतीने पैसा उपलब्ध करायचा हे त्यांच्यामध्ये काही आयडिया असतील त्यामुळे ह्या गोष्टी या ठिकाणी केलेल्या बहिजे असेल किंवा या ठिकाणी सरकारला काही गोष्टी करत असताना आता दुधाच्या बाबतीमध्ये अनुदान वाढवलं किंवा कांद्याच्या बाबतीमध्ये आता काही कसं असते काही महसूल येत असतो काही त्याच्यात खर्च करा सरकार म्हणजे काय सरकारचा अर्थ काय की आलेल्या पैशाचा जनतेसाठी चांगला उपयोग करणं ह्याच्या करता सरकार आणि हे सरकार त्या माध्यमातून हिंदू कायद्याला विरोधातील उठ सूट नुसतं त्याला दूध व्हायचं नुसतं निगेटिव्ह काय केलं मुख्यमंत्र्यांनी काय केले दोन वर दोन वेळेस फक्त मंत्रालयामध्ये आले दोन वेळेस मंत्रालयामध्ये काम काय केले मला सांग आम्ही पक्षामध्ये काम काय केलं कारण कुठं साखर कारखाना उभा केला कुठं दुसरं उभा केला कुठं सुरगिर्णी उभा केली कुठं कुठं उद्योग उभा केला यांचा किराणा तर दुखा आहे का मला सांग जे आज शेतकऱ्याचा ऊस नेण्याकरता साखर कारखाने उभा करणारी मंडळी बघा आज सुद्धा घेतल्या उपातराज मंडळी बघा दुसरा आता आम्ही पण दुसरं आम्हाला जळ बसले आम्हाला प्रचंड त्यामुळे नुकसान तरी सुद्धा आम्ही मागे पुढं पाहिलं नाही तू माणसं पण जी माणसं असं की कितीतरी तरी माणसं की कारखाने घर दार सगळ्यांची गाठ म्हणून आणि जनतेच्या हिताचे निर्णय घेतले ही काहीच नाही नुसती ही दुकानदार एक उभून बसली तेव्हा नुसतं एक पक्ष लोक आलेला आहे निवडणूक आले की प्रवेश घ्यायचा तिकीट द्यायचं आले आले ते बिझनेस आहे राजकारण म्हणजे एक धंदा उली माणसं काय झालंय रोज टीव्हि वाटा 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 करतात काय करू समाजासाठी त्याचं पहिल्यांदा उत्तर द्या जे काम करणारे माणसं आणि काम करतो म्हणून चुकतो आणि काम करणाऱ्या माणसाला काम कर सांगतात काम करणाऱ्या माणसाला बोलत असते आई बिन कामाचे आता काय त्यांना कोण काम सांगणार यांच्याबद्दल टीका होण्याचा प्रश्नच नाही त्याच्यामुळे म्हणजेच ते जाणे करायचं कुणाला त्या पदावरती बसवायचं कुणाला घरी बसवायचं जास्त जाणार तर आणि मग परत आता बघा तुम्हाला सांगतो हे जे केलेत ना आरक्षणाचं सुद्धा आम्ही प्रमाणिकपणा प्रयत्न केला आता उपसण स्थगित केलं आता पण गेलं सोडवायला आता माझ्यासारखा एक कार्यकर्ता चळवळीनं प्रमाणिकपणानं जरंगे पाटील सारखा एक बाबा व्यक्ती पुढे येतोय मराठा समाजात म्हणून ते उपोषण करतायत समाजाला न्याय ही त्यांची भावना आहे मला काय काही भावना आहे त्या भावनेच्या पोटी माझ्याच नावाचा कार्यक्रम सुरू केला आणि या तालुक्यामध्ये आता आम्हाला काय कळत नाही का आता ही काय आहे दहा बारा जर मराठा समाजाची बोर तिथं जात आणि राजू वाईट आहे राजू असा आहे अरे मग मी मराठा समाज आहे ना दिलीप सोपल कुल कुठल्या समाजाचे लिंगाय समाज येतो करन मला तर जातीपातीचं राजकारण करायचं नाही पण मी आत्ताच बोलतो मग लिंगायत समाजाच्या नेतृत्वाखाली तुम्ही मराठा समाजाचे दहा पंधरा जणांनी काम करायचं स्वप्नाने तुम्हाला खव पिऊ घात सुपारी दिली की राजा राऊत मराठ्याचा असून माणसाला त्रास देतो किंवा फोड्या करतो आता तुम्ही मला फोड्या केल्यावर मी तुमची पाया पूर्ण दु आरती वावळू का आता छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन काम करणार मी आहे त्यांचा आता महाराजाला कुणी खव महाराज कच्ची बसत होते कार्यक्रमच करायची त्याच्यामुळे मला जर राजकारणामध्ये टिकायचं असेल किंवा माझ्या जीवनामध्ये निटायचा असेल तर मला जर कोणी कोण्या केल्या तर मला त्याच पद्धतीने उत्तर द्यावं लागणार आहे मग तुमच्यामध्ये हिंमतच नाही तर लढून कशाला वाचतात तुम्ही एकतर खवळू नका खवळलं तर मी दिलेल्या उत्तराची सहन करण्याची मानसिकता मी ठेवा आणि ते तिथं काहीतरी सांगायचं माझ्या कारण करत परंतु समाजाचा सा जो जो लढा आहे तो लढा प्रामाणिकपणाने जे लढतात त्यांच्या पाठीशी आम्ही शंभर टक्के उभारणार पक्षाची धोरणं जरी वेगळी असतील तरी समाजातील ध्येय धोरणं वेगळे असतात सामाजिक जो विषय आहे तो सामाजिक राहणार आहे तो पक्षी राहणार आहे त्यामुळे आता सगळ्या गोष्टी आपल्याला सरकार त्याच्यावरती पण काम सुद्धा काय मी पाठिंबा सांगितलं की एवढा छोटा विषय नाही आहे राज्यामध्ये दोन समाजामध्ये प्रचंड आता तिसरा विषय तो प्रकाशजी आंबेडकर साहेबांचा त्यांनी पण काही सात तारखेपर्यंत काही निघण्याचा विषय घेत राष्ट्राने काय म्हणणार आहे उद्या छोटे महाराष्ट्र शांत का काय म्हणणार आहे आपण त्याच्यामुळं काही गोष्टी कायद्याच्या मार्गाने जावं काही गोष्टी मार्गांना जावं आणि निश्चितपणानं जर पाटला की जी जी भूमिका चांगली घेतली त्याला आमचं समर्थन दिलेलं आहे आज काल होत आज आहे राहणार आहे त्याच्यामुळे तिथं त्याचा राजकारणाचा कोणी गैरभागा घ्यायचा प्रयत्न करू हा जो विषय ना हा समाजाचा विशेष समाजापर्यंत तो चांगला दिसतो सर समाजाच्या नावाखाली बार्शी तालुक्यातलं जर कोण इतर मराठा समाजाचं जे काही माझी काही मला फड्या करणारी माणसं त्यांनी जर समाजामध्ये जर राजकारण आणण्याचा प्रयत्न केला तर ती दूर दूर ठरते समाजाच्या ठिकाणी मी प्रामाणिकपणा समाजाचं काम करणार पक्षाच्या ठिकाणी माझं माझं राजकारण ठिकाणी राजकीय काम करणार आहे त्यामुळे समाजाला ज्या ज्या वेळेस माझ्यासारख्या कार्यकर्तेची आवश्यकता पडत जीवाचं रान करून मी मदत करायला तयार कधी पहिली पण केली आजपर्यंत करतो उद्या करणार आहे माझं राजकारणात जीवन वेगळं आहे समाजातलं जीवन वेगळं आपण बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये रस्त्याची कोट्यवधी रुपयांची काम केली अतिशय चांगल्या पद्धतीने रस्ते झाले परंतु एका गोष्टीची मुलं आहे नागरिकांकडून त्यातून नाराजी व्यक्त होते बार्शी बस स्थानक आहे त्याच्यामध्ये खूप मोठे मोठे खड्डे आहेत आणि अपघाताची शक्यता नाकारता येत नाही आतमध्ये तर आपण निधी नसताना काही ठिकाणी रस्त्याची कामं केलेले सो खर्चातून काही केले तर तिथं सुद्धा काही आपल्याला कुठल्या निधीतून थोडाफारे बजवत आले तरीवायची गरज नाही त्याला आपण करण्याचं काम शासनाकडनं आपण मंजूर करून घेतलेला आहे आणि आमदार कोट्यातनं पण मी पंचवीस लाख रुपये दिले ते पाऊस उघडते म्हणून काम राहिले तुमच्या साक्षीनं त्याचं उद्घाटन पण करू आणि पाऊस उगवले आठ पंधरा दिवसात तिकडे तिकडे काम एकदम चकाचक करून पण मंजुरी झालेली आहे काय असेल पाझर तलाव खूप झाले आपल्या तालुक्यात साठवण साठवण तलाव पाझर तलाव पण ते काम नीट झाले गळते आहे काय पाजर त्याचं कसं असतं आणखी म्हणजे साठवण तलाव करतो तो जो त्याचा बांध असतो त्या बांधामध्ये आत माती टाकलेली असते दोन्ही बाजूंना ती वगैरे सगळं केलेलं असतं त्याला ते सेट होण्याकरता एक वर्ष लागत असतं त्याच्यामुळे त्याचा एक नियम असा आहे की पहिल्या वर्षी चाळीस टक्के पाणी पिवायचं दुसऱ्या वर्षी साठ टिके तिसऱ्या वर्षी ऐंशी शंभर टक्के पाणी भरायचं किंवा त्याच्यापेक्षा एकशे वीस जेवढं भरायचं तेवढं भरा काय अडचण नसते परंतु सुरुवातीला ती ती पाजत असते जिथं जिथं पाहिलं तिथं परत एकदा पण ते तुरुस्ते तशा तरुण असतात त्याच्यामुळे कधीच काही नाही अडचण येणार नाही कुठं काय वाटलं तर मला तिथे घेऊन चला मी त्याचे उत्तर पण देतो आणि दुरुस्ती पण करून घेतो पालिकेमध्ये काम पण करून घेतो

या निधी काही कागदपत्रांची आवश्यक लागणार आहे ऑलरेडी आपण पंचनामे करून पुरेल अडुसष्ट हजार चारशे बारा शेतकऱ्यांचे प्रस्ताव आपण पाठवला फक्त निधी अभावी आपण थांबलेलो शासनाने मदती करीत पोर्टल केलेलं ऑनलाईन पोर्टल जसं आपण अविषयी तरी दुष्काळाचे असे वाटप केलेले आहे ज्याला ई केवाय केल्यानंतर लगेच तातडीने ई बी टीद्वारे त्यांच्या खात्यात राखल्या मिळत असते मग हे जे पंचनामे आहेत हे ऑलरेडी पंचनामे आपल्याकडे झालेले आहेत फक्त निधी अभावी आपला विषय राहिलेला होता आणि आपला तालुका शंभर टक्के दुष्काळी तालुका घोषित केल्यामुळे आणि सोयाबीनचं होत नसल्यामुळे मग आमदार साहेबांच्या प्रयत्नातून मंत्रालय मलाही साहेबांनी घेऊन गेले होते त्या दिवशी तिथं आम्ही गेलो तिथून मग कृषी विभागाकडे ती आपली फाईल गेली होती परत तिथं कृषी विभागाकडे आम्ही गेलो परत त्यांनी ती फाईल मदत पुनर्वसनकडे पाठवली म्हणजे त्या दोन विभागांमध्ये काय आहे ते ठरत नव्हतं मग एकदा तर साथ साहेबांनी सांगितलं का आमचं जर तालुका आम पूर्ण दुष्काळी आहे मग तुम्ही एकदाची सोयाबीनची देऊ नका दुष्काळातून आपण देऊ शकतो कारण आपल्याकडे जिल्हा स्तरावर आणखीनही दुष्काळाचं निधी शिल्लक होता कलेक्टर बोलले बोललेकर त्यातून आपल्याला देता येईल त्यामुळे त्यांना अशी विनंती केली तुम्ही सोयाबीन सुगर देता येत नसेल किंवा उशीर लागत असेल त्याला तर तो तुम्ही नाही करा आणि आम्हाला दुष्काळातून तुम्ही ती वाटप करायची परवानगी द्या कारण आपला तालुका दुष्काळी ता ता आहे आणि कोणतीही एक मदत आपल्याला त्यांना द्याय होते त्यामुळे तो आता काल तो पत्र आपल्याकडे आला तर साडेसात आठपर्यंत जर आपण पाठपुरावा करत होता पण त्यांना थोडा संशय झाला असेल साहेब त्या ठिकाणी गेल्यानंतर तो पत्र रेडी झालेलं होतं फक्त स्वाक्षरी राहिली होती काल रात्री नऊ वाजता पत्र आला आपल्याकडे ऑलरेडी ते सर्व शेतकऱ्यांचे डिटेल्स पण आलेले आहेत खाते नंबर आहे आधार नंबर आहे फक्त आता कापत्र विभागीय एक कुठल्याकडे गेलेले आहेत तिथून कलेक्टर साहेबांमार्फत माझ्याकडे आलं आपण आपली जी अपलोड करायची प्रक्रिया आहे याच्यावर पोर्टलवर ती लगेच करू मग जी काही ई करायची प्रक्रिया असणार आहे ते पण आपण करू फक्त आपल्या मार्फत एक हे पण मला या ठिकाणी करामुळे क्यू आर कोड बनवलेला आहे आता क्यू आर कोड म्हणजे प्रत्येक शेतकरी स्वतः या लॉग याचवर गेल्यानंतर ज्यांना वी के नंबर येणार आहे वी के नंबर आल्यानंतर या क्यू आर कोडचा स्कॅन करायचा त्या ठिकाणी ती एक लिंक ओपन होईल त्या ठिकाणी आपला विकी नंबर टाकायचा ज्या शेतकऱ्यांना विकी नंबर येणार आहे सो विकी नंबर टाकल्यानंतर प्रत्येक शेतकरी स्वतः पाहू शकतो का माती रक्कम कोणत्या खात्यात गेली कारण आमच्याकडे जी येणारी बरेच शेतकऱ्यांची संख्या आहे त्यात इश्यू असा होतो का त्यांचं लिंक आधार कारण आपण जी पेमेंट देत असतो ही जी पेमेंट होते ती आधार लिंकवर होत असते म्हणजे आधार कार्डला जो खाते नंबर त्यांचं लिंक आहे त्याच्यात आता प्रत्येक कुणाकुणाचे दोन ते तीन खाते असतात ते नंबर दिलेले असतं डी सी सीचा आणि लिंक असतो बँकेला दुसऱ्याच सुद्धा तरी मग ती रक्कम दुसऱ्याच खात्यात गेलेली असते आणि ते पाहण्यात न आल्यामुळे त्यांना अशी शंका असते की आपल्याला रक्कम चालली त्यामुळे या लिंकवर गेल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला सुद्धा आपल्याला कळू शकतं की आपली नेमकी रक्कम कोणत्या खा खात्यात गेलेली आहे त्याचबरोबर जर आधार कार्डमध्ये काही चुका असतील कुणाचं व्हेरिफिकेशन आलेलं नसतं किंवा थम मॅच होत नाही त्या बाबतीतल्या सुद्धा चुका याच्यावर गेल्यानंतर लक्षात येतात त्यामुळे हे सुद्धा आपण तहसील कार्यालयावर पण लावलेले आहे आमदार साहेबांचे संपर्क कार्यालयात थु� पण आपण लावतो आणि तुम्हाला तुम्ही त्या दिवशी आपल्या पत्रकारांच्या ग्रुपवर टाकला आपल्याला अनुभव द्यायला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे पोहोचवलं तर विनाकारण त्यांना ऑफिसला यायची गरज पडणार नाही जागेवर बसून ते आपलं हे चेक करू शकतात आता हे जे अडुसष्ट हजार शेतकरी आहेत त्यांची जी काही अप्रूव्ह करायची प्रक्रिया आहे की उद्यापासून म्हणजे हे पत्र आलं तर आपण लगेच करू कारण आपल्याकडे ऑलरेडी सगळा डेटा रेडी आहे म्हणजे याच्यामध्ये कोणती उशीर लागणार नाही फक्त शेतकऱ्यांची जी विके के नंबर आल्यानंतर त्यांना जी ई केवायसी करायची आहे ते आपण लवकरात लवकर करून घ्यावं द्वारे नाही आपण यादी आली आपण गावामध्ये प्रसिद्ध करतो प्रत्येक ठिकाणी कारण मा, मागे आम्ही फोन करून करून घेतलेले एकशे लोक राहिले होते त्या लोकांना तर फोन करून ते ज्या ठिकाणी असतील तिथूनही करू शकतात असं नाही का त्यांनी बार्षितच करावं ते ज्या ठिकाणी महाराष्ट्रात असतील कुठल्याही सेती केंद्रावर जाऊन ते ई केवायसी आपलं करू शकतात मोबाईलद्वारे सुद्धा ओ टी पीद्वारे द्वारे सुद्धा करू शकतात जर त्यांचा कमी नाच होत नसेल तर ओ टी पीद्वारे द्वारे सुद्धा करू शकतात सांगत नव्हते हे शेतकऱ्यांनी एक सकळी सकाळी आणलं होतं कारण मागील पाच सहा महिन्यापासून आम्ही पाहतो दररोज शेतकऱ्यांचे एक एक विषय असा आहे कारण यात अडचण कशी झाली होती पहिल्यांदा पंचनामी केले स्वर्मिवाल्यांचे आणि त्याच्या मागून आवेळीचे निधी गेला दुष्काळवाल्यांना मदत भेटली परंतु ही लोक खरोखर त्यांचं जे काही त्यांच्यावर अन्याय होणार होतं